नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी चर्चा होतीये, ती चर्चा आहे राज्य मंत्रिमंडळ विस्ताराची. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर उपमुख्यमंत्रीपद हे अजित पवारांकडे, मंत्रीपद दिलीप वळसे पाटलांकडे, मात्र इतर कुणालाही यामध्ये समावेश करून घेता आलेला नाहीये. आता चार आमदारांची मंत्रिपदासाठी चर्चा होतीये, ते चार आमदार कोणते, ते चार नवे चेहरे कोणते, यावरच आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत रोहित आठवले सर. सर, पुण्याचा विचार केला तर चार आमदारांची नावं पुढे येत आहेत, ती चार आमदारांची नावं काय?
जिल्ह्याला मंत्रिपद पहिल्यापासूनच आहे, म्हणजे आता गेल्या अनेक वर्षांच्या इतिहासामध्ये, पण पुणे शहरालाही मंत्रिपद यापूर्वी होते, पण पिंपरी चिंचवड शहराकडे मंत्रिपद नाहीये.
हो.
त्यामुळे पुणे शहरामध्ये जर आपण बघितलं तर भाजपकडनं माधुरी मिसाळांचं नाव सुद्धा आघाडीवरती आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातनं राहुल कुल यांचंही नाव पुढे आहे, म्हणजे हे दोन आमदार भाजपमधनं सुद्धा प्रबळ दावेदार मानले जाते. त्याचबरोबरीने राष्ट्रवादीकडनं पिंपरी चिंचवडमधले पिंपरीचे अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे हे सध्या प्रबळ दावेदार म्हणून त्यांना गणलं जाते. मंत्रिपदासाठी चर्चा देखील सुरू झाल्या आहेत, त्यांना बोलवलं गेलेलं आहे, त्यांचे फोन सुरू झालेले आहेत, त्यांना मुंबईला येऊन भेटा सांगितले, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतात. ह्या बरोबरीने चाकणखेडचे जे आमदार आहेत दिलीप मोहिते, राष्ट्रवादीचेच आमदार आहेत ते देखील, त्यांचे देखील नाव पुढे आहे. त्यामुळे शहर म्हणून म्हणलं तर माधुरी मिसाळ आणि अण्णा बनसोडे यांचं नाव चर्चेत आहे. माधुरी मिसाळ भाजपकडनं, अण्णा बनसोडे राष्ट्रवादीकडनं, आणि जिल्ह्यातनं दोन, एक राहुल कुल भाजपचे आणि चाकणखेडचे दिलीप मोहिते, अशी ही नावं आहेत.
पण सर, हे चार चारच चेहरे चर्चेत का आले, त्यामागची कारणं काय असू शकतात?
भाजपमध्ये जर आपण म्हणलं तर भाजपचं परत जर आपण जिल्ह्यातलं जर एकंदरीत जर संख्याबळ किंवा या गोष्टी जर बघितल्या तर भाजपला आता केंद्रात राज्यमंत्रीपद पुणे शहराला मिळालेलं आहे, पुण्यात बाकीची मंत्रिपदं आहेत, आणि एकंदरीत राष्ट्रवादीला राष्ट्रवादी जी आत्ता कुठेतरी पिछाड झालेली आहे लोकसभेच्या निकालामध्ये आणि या गोष्टीमध्ये, तर त्यामुळे राष्ट्रवादीला जर आगामी विधानसभा निवडणुका आहेत, त्याच्यानंतर लगेचच महापालिकेच्या निवडणुका येतात, तर त्यामध्ये कुठेतरी आपली ताकद परत भरून निघण्यासाठी किंवा लोकांपर्यंत जाण्यासाठी किंवा कार्यकर्त्यांना बळ मिळावं म्हणून, तर त्यासाठी पिंपरी विधानसभेचे आमदार, पिंपरी चिंचवडमध्ये एकच राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा सध्या आहे. आणि सुरुवातीपासूनच ते राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे म्हणजे अजित पवारांचे खंदे समर्थक. दोन हजार नऊला ते विधानसभेमध्ये होते, दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला, दोन हजार एकोणीसला परत ते विधानसभेमध्ये आले आणि तेव्हापासून गेली पंधरा वर्ष ते अजित पवारांबरोबरती आहेत, त्यामुळे त्यांचं नाव आत्ता प्राबल्याने पुढे येत आहे. माधुरी मिसाळ या सुरुवातीपासून भाजपच्या आहेत आणि एक भाजपचा आश्वासक चेहरा शहरातला म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, त्यामुळे माधुरी मिसाळांचं नाव आत्ता पुढे आहे. राहुल कुल हे कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचे समर्थक आणि जिल्ह्यातलं एक त्यांना म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता तिथे जर परत भाजपला ताकद आजमावायची म्हणून राहुल कुल यांचं नाव पुढे आहे.
टीम देवेंद्र.
चाकणखेड आणि त्या पट्ट्यात बघितलं तर तिथे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अमोल कोल्हे यांचा विजय झालेला आहे दुसऱ्यांदा. आणि त्या भागामध्ये जर महायुतीची ताकद, कारण दिलीप वळसे पाटील आहेत पलीकडे, पण जर चाकणखेड हा जो भाग आहे जो कुठेतरी पिंपरी चिंचवडला जोडून आहे आणि पहिल्यापासून ते म्हणजे तसे म्हणलं तर वरिष्ठ ज्येष्ठ असं त्यांच्याकडे बघितलं जातं आणि कायम नाराज असलेले आमदार, कारण ते कधी अजित पवारांवरती नाराज होतात, कधी शरद पवारांवर नाराज होतात, कधी वळसे पाटलांवर नाराज होतात, तर कधी आढळरावांवर. त्यामुळे ह्या सगळ्या घडामोडी बघता म्हणून त्यांचंही नाव आता चर्चेमध्ये आहे किंवा त्यांची नाराजी पण दूर होईल आणि येत्या विधानसभेला कुठेतरी फटका बसायला नको किंवा त्या भागातली ताकद वाढावी म्हणून त्यांचं एक नाव पुढे आहे.
तर महायुतीकडून पुण्याच्या आजूबाजूला स्वतःची ताकद वाढवण्यासाठी या चार चेहऱ्यांची नावं पुढे येत आहेत. मात्र कुणाची मंत्रिपदी वर्णी लागणार हे येत्या काळात पाहावं लागेल. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.